कृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जो आहे तो साड्यांचा आहे आणि तुम्हाला साड्या दाखवणार आहे मी, साड्यांची विथ प्राईस सांगणार आहे. पण प्लीज माझ्या साडीसाठी कमेंट करू नका, कारण माझी साडी मला मोठेपणा करायला आवडत नाही. मोठेपणा नाही, पण खरंच माझी ही साडी 3430 रुपयाची आहे. म्हणजे ही साडी मी मूळचंदमधून घेतलेली आहे आणि आमच्या जागरण गोंधळाची ही साडी आहे. म्हणजे लग्नाचा जागरण गोंधळ नाही, पण त्यानंतर आम्ही एक जागरण गोंधळ केला होता, त्याची ही साडी आहे. तर चला, आज तुम्हाला ज्या साड्या दाखवणार आहे त्याची मी तुम्हाला प्राईस पण सांगणार आहे. साड्या खूप सुंदर सुंदर आहेत ज्या तुम्हाला नक्की आवडतील. आणि मेन म्हणजे आज व्हिडिओ काढायला अजिबात काही चूक होणार नाही आहे, कारण आज व्हिडिओ माझा शिवम काढतोय. मस्त अशी लोटस पैठणी आहे, लोटस पैठणी. ह्या साडीचा पदर आहे, लोटस पैठणी आहे. फोटो काढ. मस्त अशी लोटस पैठणी आहे, फुल बॉर्डर आहे साडीमध्ये. बघा, याच्यामध्ये पूर्ण लाईन लाईन आहेत आणि साडी इतकी मस्त आणि सुंदर साडी आहे ना, विचारायची सोय नाही. मस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीचा ब्लाऊज. खरं तर मी हीच साडी घालणार होते आज, पण बायका अशा म्हणताल की काय रोज विकायला आणलेल्या साड्या घालती, म्हणून मी घातलेली नाही आहे. हा जो लोटस आहे, हे फुलं दोन्ही हातावर दोन येतील आणि हे पाठीवर येईल. या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 1700 रुपये आहे. फ्री शिपिंग आहे. आणि दुसरं म्हणजे शिपिंग फ्री सोबत या साडीमध्ये तुम्हाला एक ब्राऊन, एक व्हाईट कलर भेटेल. जाएंगे, थोडा काम आहे मेरा, जाएंगे. हा एक कलर आहे ग्रीन कलर, दुसरा आहे येल्लो कलर आणि तिसरा आहे थोडासा लाईट ब्ल्यू कलर आहे, लाईट ब्ल्यू कलर. चला तर मग ही तुम्हाला साडी आवडली असेल ना, एकदाच सांगणार आहे आज, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर 9834359756 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही बुकिंग करू शकता साडी. साडीची प्राईस पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. बंद करा परत. हां, तर ही एक साडी आहे, याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर भेटतील. याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा कलर दाखवते. मस्त अशी वाईन कलर, येलो कलरची ही साडी आहे, जी काल मी तुम्हाला दाखवली होती. पण हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी तुम्हाला फक्त 800 रुपयाला भेटून जाईल. ही डेली यूजला साडी उपयोगात. मस्त अशी राजहंस पैठणी आहे, कसली सुंदर आहे बघा. साडीचा हा पदर आहे, खूप सुंदर असा राजहंस पैठणी आहे ही, खूप सुंदर अशी. आणि ही साडी तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण छान आहे. आता याचा ब्लाऊज मतलब म्हणजे कॉन्ट्रास्टच आहे, असा तुम्हाला ब्लाऊज बघायला भेटेल कॉन्ट्रास्ट. याचाही खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, याला राजहंस पैठणी म्हणतात. आणि ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1500 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल. याच्यामध्येही तुम्हाला कलर भेटतील. आणि ती साडी आहे ना, त्याच्यामध्ये मात्र दोनच तीनच दोन टोटल तीन कलर आहेत. या साडीमध्ये तुम्हाला भरपूर कलर भेटतील, पण हा कलर सगळ्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात रिचवाला आहे. मला तर हा कलर खूप म्हणजे खूप आवडलेला आहे.
असलेली ही साडी, ह्या साडीला, ही साडी खूप ट्रेंडिंगला. साडीचा कलर बघा कसला सुंदर आहे. आता फुल उघडून नाही मी तुम्हाला दाखवत, त्याला असे टसल्स येतील, ब्लाऊज सेमच येईल, याचा काही कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे नाही आहे. आणि साडी खूप अशी वेलवेल वगैरे भरलेली. साडीचा कलर बघा, इतका सुंदर या साडीचा कलर आहे ना, एक नंबर साडी आहे. या साडीची प्राइस फक्त आणि फक्त तुमच्यासाठी 1500 रुपये राहणार आहे, फ्री शिपिंग आहे. आणि ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर बघायला भेटतील. तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज केला तर याचे कलर मी तुम्हाला सेंड करेल. अजून तरी ही साडी कुणाकडेच नाहीये, कुणाकडेच नाहीये ही साडी. ही साडी इतकी सुंदर साडी आहे ना, ही खूपच सुंदर साडी आहे. ह्यालाही कॉन्ट्रास्टमध्ये असा ब्लाऊज येईल आणि हा पदर आहे या साडीचा. याच्यामध्येही तुम्हाला 12 कलर बघायला भेटतील. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज केला तर मी तुम्हाला याचे अजून फोटोज दाखवील साड्यांचे. आणि दुसरं म्हणजे ह्या साडीमध्ये हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे, त्यामुळे ही साडी खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर्स आहेत आणि ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त आणि फक्त 1500 रुपयाला फ्री शिपिंग मिळून जाईल. त्यानंतर ही इतकी सुंदर साडी आहे, लाईट कलर आहे थोडासा साडीचा, मस्त. अजून ही पण नाहीच कोण, म्हणजे मी तर पाहिली नाही एवढी. साडीची लांबी आणि रुंदी खूप सुंदर आहे या साडीची. आणि साडी इतकीच तितकीच सुंदर आहे ही पण. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे कलर्स बघायला भेटतील. आणि ह्याचा पदर बघा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर असा पदर. आणि यालाच मात्र कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाहीये, याला ब्लाऊज पीस जो आहे तो वेगळा, म्हणजे साडीसारखाच ब्लाऊज पीस आहे. पण या साडीची बॉर्डर जी आहे ती अजून तरी मी कुठंच पाहिलेली नाही, वेगळीच अशी वेलवेलची बॉर्डर आहे. खूप सुंदर, खूप सुंदर साडी आहे ही पण. ही पण साडी, आपण साडीची प्राइस 1500 रुपयेच राहणार आहे. आणि आता उद्या जी येईल ती साडी येल्लोइश अशी, म्हणजे नको उद्या, चला मी तुम्हाला आजच दाखवून घेते ही साडी. तुम्हाला जी एक साडी दाखवली आत्ता तुम्हाला जी जांभळी साडी दाखवली त्यातला हा कलर आहे येल्लो आणि मोरपंखी कलर आहे. आणि मोस्ट डिमांडिंग म्हणलं ना तर साडी ही साडी आहे. आता ह्या साडीचा पण बघा कॉन्ट्रास्टमध्ये असा ब्लाऊज आहे, असा ब्लाऊज पीस आहे या साडीचा, कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज पीस आहे या साडीचा. आणि तुम्ही साडी बघा, आता या साडीमध्ये ना फरक काय आहे, मी काल 550 रुपयाला ही साडी बघितली कुठल्या तरी एक इन्फ्लुएन्सरच्या आयडीवर पाहिली. तर ह्या साडीमध्ये फरक असा आहे की या साडीमध्ये त्यांच्याकडे ह्या ज्या मधल्या मधल्या लाईनिंग आहेत त्या लाईनिंग नाही आहेत आणि ही बॉर्डर नाही आहे. त्यांच्याकडे 550 रुपयाला आहे आणि ही आपल्या माझ्याकडे मात्र ही साडी 750 रुपयाला आहे, फ्री शिपिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकच कलर बघायला भेटेल, पण तुम्हाला हवी तेवढी क्वालिटी, म्हणजे तुम्ही जर नवरात्रासाठी साड्या शोधत असाल सेम सेम घेण्यासाठी तर ह्यासाठी तुम्हाला भरपूर साडी याच्यामध्ये तुम्हाला भेटतील. म्हणजे ह्या साड्या भरपूर क्वांटिटीमध्ये फक्त येल्लो कलरमध्ये आलेल्या आहेत. खूप सुंदर ही साडी आहे. याचं लिनन कॉटनमध्ये सूत आहे. आणि अजून काय सांगायचं या साडीबद्दल? त्या साडीमध्ये आणि ह्या साडीमध्ये खूप फरक आहे. ती प्युअर कॉटनची साडी आहे, ही लिनन कॉटनची साडी आहे. या साडीमध्ये असे लायनिंग लायनिंग आहेत आणि ह्याची फुलं थोडीशी मोठी आहे, हा फरक आहे. बाकी मला असं तुम्ही म्हणू नका की तुमची प्राईस जास्त आहे. चला तर आता आजच्या तर ह्या साड्या तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा आणि मला विचारा, सांगा की तुम्हाला यातला कुठला कलर हवा आहे. मग मी आज माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला व्हिडिओज पाठवेल. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यातली कुठली साडी हवी असेल तर 9834359756 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर साडी तुम्ही बुकिंग करू शकता. माझं पेज आणि मी ट्रस्टेडच आहे. रामकृष्ण हरी, जय संताजी.